नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी ही आकाशकडे परत आलेली असते आणि ते दोघेही खूप आनंदी असतात. आकाश भूमीला म्हणतो, भूमी आता तुझ्या नावाचा मी काळा दोरा गळ्यात घातलेला आहे व अंगठी देखील घातलेली आहे. आता फक्त तू मला कुंकू लावू नकोस, नाहीतर सर्वजण हसतील. आणि तेव्हा दोघेही हसू लागतात. त्यानंतर आपण पाहतो भूमी आणि आकाश एका कॅफेमध्ये गेलेले असतात. तर त्यांचा पाठलाग करत अभिजीत देखील तेथे येऊन बसलेला असतो आणि आपण पाहतो रागिणी देखील त्या कॅफेमध्ये आलेली असते आणि ती भूमी व आकाशला पाहताच तिथून जाण्याचा प्रयत्न करते. आणि त्यावेळेस आपण पाहतो अभिजीत हा भूमीच्या जवळ जातो व तो भूमीच्या गळ्यावर चाकू ठेवतो. तू एक शब्द देखील तोंडातून काढू नकोस. आणि तेव्हा भूमी देखील अतिशय घाबरते, ती आकाशला काही बोलू शकत नाही. येणाऱ्या भागामध्ये आकाश भूमीला अभिजीतच्या ताब्यातून वाचवणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. शुभविवाह या मालिकेच्या सर्व अपडेट्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.